हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं smart Sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये kitchen tips पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या kitchen tips खूपच महत्त्वाच्या आहेत. kitchen tips नंबर 1, पीठ घालून भाजी करताना डाळीचे पीठ थोडे तेलात किंचित हळद टाकून भाजून घ्यावे, मगच भाजीवर घालावे. भाजी छान खमंग मोकळी होते, कढईला चिकटत नाही, रंगही सुरेख येतो. kitchen tips नंबर 2, नारळाचे खवलेले ओले खोबरे उन्हात वाळवून ठेवावे व वापरायच्या वेळी त्या खोबऱ्यावर थोडे पाणी घालून ओल्या खोबऱ्यासारखे वापरता येते. kitchen tips नंबर 3, हिंगपूड कधीही फोडणीत घालू नये. कोणत्याही भाजीत, आमटी व कढीत नुसती पूड भुरभुरल्यास स्वाद उत्तम होऊन पचनास मदत होते. kitchen tips नंबर 4, कडधान्य भिजत घालताना त्यामध्ये मेथीचे दाणे टाकावेत. त्यांनाही कडधान्याप्रमाणेच मोड येतात, त्यांचा कडूपणा कमी होतो. आपण आहारात मेथ्या कमी वापरतो, त्याचा योग्य वापर होऊन पदार्थाचे पोषणमूल्य वाढते. kitchen tips नंबर 5, विरजनाला वास येऊ नये किंवा खराब होऊ नये म्हणून पहिल्या विरजनावर साय टाकण्यापूर्वी पहिले विरजन चमच्याने हलवून नंतर साय टाकावे. असे प्रत्येक वेळी करावे. असे केल्याने ताक, लोणी, तूप यांना वास न लागताच ते चविष्ट होतात. kitchen tips नंबर 6, ओल्या नारळाच्या वड्या करताना त्या दुधाबरोबर 1 वाटी दही घालावे. मिश्रण लवकर घट्ट होते. वड्यांना छान श्रीखंडासारखे आंबट गोड चव लागते व खुसखुशीतपणा होते. kitchen tips नंबर 7, बिर्याणीसाठी तांदूळ वापरताना तो शिजवून थंड करून मगच वापरावा. थंड झाला की भात छान मोकळा होतो. kitchen tips नंबर 8, दहीवडे उत्तम व स्वादिष्ट होण्याकरिता अर्ध्या नारळाचे दूध काढून ते दहीवडे यांच्या दह्यामध्ये मिसळावे. दूध काढलेला चोथा फेकून न देता वड्याच्या पिठात मिसळा. त्यामुळे वड्यामध्ये जास्त तेल राहत नाही, वडे चांगले लागतात. kitchen tips नंबर 9, साबुदाण्याची खिचडी चांगली मऊ आणि मोकळी होण्यासाठी प्रथम साबुदाणा थोडा भाजून घ्यावा. तो गार झाल्यावरच भिजवून ठेवावा. नेहमीप्रमाणे लवकर भिजतो. असे साबुदाण्याची खिचडी मऊ व मोकळी तर होते, शिवाय भाजल्यामुळे पचायला हलकी होते. kitchen tips नंबर 10, कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारल्याचे चिरलेल्या फोडी तांदूळ धुतलेल्या पाण्यात अर्धा तास भिजवून ठेवला तर नंतर घट्ट पिळून त्याचा वापर केला तर कारल्याचा कडवटपणा कमी होतो. kitchen tips नंबर 11, मेथी भाजी निवडून उन्हात किंवा सावलीत वाळवून ठेवल्यास आपल्याला ऐनवेळी ती कसुरी मेथी म्हणून वापरता येते. kitchen tips नंबर 12, बाजारात पालेभाज्या भरपूर येतात. यातील मेथी, हरभरा सारख्या भाज्या नीट निवडून उन्हात अगर सावलीत वाळवून ठेवल्या असता हंगाम नसतानाही त्याचा वापर होऊ शकतो. किचन टिप्स नंबर 13. ज्वारीचे पीठ दळून आणताना ज्वारीच्या प्रमाणात निम्मे तांदूळ घातले की भाकरी पांढरी शुभ्र आणि खाण्यास देखील चविष्ट लागते आणि भाकरीचे पीठ करण्यासाठी गरम पाणी वापरावे लागत नाही. किचन टिप्स नंबर 14. चहामध्ये चहाच्या पत्तीबरोबर साखरेऐवजी अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर टाकल्यास चहा गोड व चवदार होतो. शिवाय तो प्रकृतीला फायदेशीरही असतो. विशेषतः मधुमेहाच्या रुग्णांना साखर चालत नसल्याने ज्येष्ठमधाचा चांगला फायदा होतो. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी किचन टिप्स सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.